शहरातील मुस्लिम समाजातील मुलामुलींना शिक्षण देणारी एक नावलौकिक पावलेली संस्था म्हणून अंजुमन फरोगे तालीम या संस्थाकडे मोठ्या अभिमानाने पाहिले जाते. या संस्था संचलित के जी प्राथमिक शाळा, हायस्कूल, ज्युनियर कॉलेज शहरातील मुलामुलींना ज्ञानदानाचे अथक कार्य करीत आहे. आपल्या अथक परिश्रमाने काम करीत असलेल्या या संस्थेच्या शाळेतून हजारो लाखो विद्यार्थ्यांनी शिक्षण प्राप्त करून आपले जीवन यशस्वी केलेले आहे. सध्या या शाळेला पन्नास वर्ष पूर्ण झाली असल्याने येथे गोल्डन जुबली समारंभ मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. संस्थेचे पदाधिकारी, शाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांचे रंगारंग कार्यक्रम, ड्रॉइंग स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा आदी घेण्यात येत आहेत. यात इतर शाळांचाही सहभाग नोंदविला जात आहे. अशा जवळपास आठवड्याभर चालणाऱ्या या कार्यक्रमात शिक्षक आमदार आदरणीय किशोरजी दराडे साहेब, संघटनेचे पदाधिकारी, शहराचे लाडके आमदार आदरणीय फारुख शाह साहेब, माजी उपमहापौर शव्वाल अमीन, तव्वाब अन्सारी, माजी नगरसेवक परवेश भाई, हलीम भैयासह अनेक मान्यवर उपस्थित राहत असून संस्था चालकांना शुभेच्छा देताना दिसून येत आहेत. शाळेचे मुख्याध्यापक मसूद सर, मुख्याध्यापिका फैजाना मॅडम व संपूर्ण स्टाफच्या मदतीने गोल्डन जुबली समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे.